पंढरपूर एज्युकेशन सोसायटी पंढरपूरच्या दह कवठेकर प्रशालेच्या प्रांगणामध्ये आबांनी अडोतीस वर्ष सेवा केलेली आहे. या महिना अखेर शासकीय नियमानुसार आबांची सेवापूर्ती होत आहे. आज त्यांचा हा सेवापूर्ती कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आबांच्या सोबत सौभाग्यवती रोहिणी पवार मॅडम यांचा देखील आज आपण सन्मान करणार आहोत. त्याचप्रमाणे आबांचे सुपुत्र चिरंजीव स्वप्नील व चिरंजीव आशिष यांचाही या ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत. ज्यांच्या शुभहस्ते हा कार्यक्रम संपन्न होत आहे असे आपल्या पंढरपूर एज्युकेशन सोसायटी पंढरपूरचे मानद सचिव सन्माननीय एस आर पटवर्धन सर, व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय भाळवणकर सर, सन्माननीय नानासाहेब रत्नपारखी सर, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय नाना मालक कवठेकर, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचं आम्ही पंढरपूर एज्युकेशन सोसायटी पंढरपूर संचलित दह कवठेकर प्रशाला व सन्माननीय जी एस पवार सर सत्कार सोहळा समितीच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहोत. स्वागतम, स्वागतम, स्वागतम.
महायोगपीठे तटे भीमरथ्याम वरम पुंडरीकाय दातृम मुनींद्रही समागत्य तिष्ठन तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. परमात्मा पांडुरंग आणि श्री आईसाहेब रुक्मिणी यांच्या आशीर्वादाने आपण या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. असं म्हणतात, गुरुणाम शोभते शिष्यः शिष्येणापि गुरुस्तथा उभाभ्याम शोभते शाला शालया शोभते पुरम. खरोखरच पंढरपूर एज्युकेशन सोसायटीचा जेव्हा नाव घेतलं जाईल तेव्हा या पंढरपूर एज्युकेशन सोसायटीमध्ये असे अनेक गुरु निर्माण झाले की ज्यांनी ज्यांच्यामुळं शिष्य शोभून दिसलेले आहेत. त्याचबरोबर शिष्येणापि गुरुस्तथा, त्याचबरोबर असे काही शिष्य निर्माण निर्माण झाले की ज्यांच्यामुळे गुरूंचं नावसुद्धा मोठं झालं. या ठिकाणी माजी आमदार दत्तात्रय सावंत सर यांचं आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठावर विराजमान व्हावं. आणि अशा उत्तम अशा गुरु आणि शिष्य परंपरेमुळे ही शाळा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज नावाजलेली आहे. त्याचबरोबर या शाळेमुळं, या गुरूंमुळं आणि या शिष्यांमुळं पंढरपूरला सुद्धा नावलौकिक प्राप्त झालेला आहे. तर अशा प्रकारे अतिशय समृद्ध असा वारसा असलेली पंढरपूर एज्युकेशन सोसायटी आणि त्याच्या सर्व शाखा, या शाखेमधील एक रत्न माननीय श्री गजेंद्र शंकर पवार सर हे आज नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. या सेवापूर्ती सन्मान सोहळ्याचं प्रास्ताविक करण्यासाठी मी विनंती करतो आदरणीय श्री व्ही एम कुलकर्णी सर, मुख्याध्यापक दह कवठेकर प्रशाला.